इकडे पहा, इकडे पहा.
आमचा मातंग समाजाचा बुलंद गोरखे साहेबांचं या ठिकाणी आगमन होतंय. या ठिकाणी साहेबांना विनंती करतो, आपण प्रतिमा पूजन करावं अशी आपणास विनंती करतो. साहेब, सन्मान्य घोलप साहेबांना विनंती करतो, मॅडम आपणही आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सन्मान्य जगन्नाथराव जगन्नाथरावजी आव्हाड साहेब पुण्याहून या ठिकाणी खास आवर्जून साहेबांबरोबर उपस्थित असलेले सन्मान्य घोलप साहेब, आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो.
annabhau sathe यांच्या एकशे चारव्या जयंती निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण आलात. प्रथमतः मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी राजगुरू सरांनी जी सूचना मांडलेली आहे की अध्यक्ष अध्यक्षपदी या ठिकाणी या सभेचे अध्यक्ष म्हणून माननीय जगन्नाथ जगन्नाथराव.
अनुमोदन मी स्वीकारून अध्यक्षपद स्वीकारतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
किशोरा नको सोडू दे, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकल्या कान्हा रे, जाऊ दे विकल्या लोणी.
हो, ते गडबडीमध्ये सांग राहिलेलं आहे. ज्यांनी या ठिकाणी उत्तम ढोलकीची साथ दिली ना, ते आमचे हबप माऊली महाराज वाजली, ते माऊली महाराज दिघे. आणि ज्यांनी सुंदर पॅड वाजवलं ते पैलवान संकेत अस्वार. आणि आपल्या समाजाचं नाव मोठं केलं, कुटुंबाचं नाव मोठं केलं, श्रीमान्य गणेश नामदेव अल्लाद ऍडव्होकेट यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी तलवार ग माय. आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी तलवार ग माय. एक एक शाहिरीनं मिटलं दुसऱ्याच्या कठीण भिडला, एक शाहिरीनं मिटलं दुसऱ्याच्या कठीण भिडला. आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी तलवार ग माय. आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी तलवार ग माय. एक शाहिरीनं मिटलं दुसऱ्याच्या कठीण भिडला, एक शाहिरीनं मिटलं दुसऱ्याच्या कठीण भिडला. आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी तलवार ग माय, लघु पोलदी तलवार ग माय. आता साहित्याची खान ग माय, लघु पोलदी.
स्वरांजली, वा, खूप छान, खूप छान. म्हणजे काका तिथं पॅडवर आहे, म्हणजे काका कीबोर्डवर आहे आणि दुसरा काका पॅडवर आहे आणि ती गायिका आहे आणि पप्पा शूटिंगवर आहे. वा, एकच नंबर. या ठिकाणी हेमलता राजगुरू मॅडम यांच्याकडून या गीतासाठी शंभर रुपये आणि महेंद्र कुमार पाटोळे यांच्याकडूनही शंभर रुपये. आणि खूप गाणं आवडलं, आमच्या भाऊंना आवडलं आणि भाऊंकडून या गाण्याला दोनशे रुपये आलेले आहेत. गाणं गाणं म्हणजे गाणं, पैसे द्या. आणि गायत्री ताईचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. गायत्री आणि गाणं, आईवडिलांनी नावच तसं ठेवलं गायत्री. हो, उत्तम स्वर. तिची मम्मी मम्मी पुढे या, तिची मम्मी पुढे या, पटकन या, पटकन या.
होणार नाही. आणि म्हणून सदैव पाटोळींच्या पाठीशी उभं राहायचं छातीचा कोट करून. जय लहुजी बोला, जय लहुजी. आणि जेवाय जाऊया.